गुढीपाडवा आला म्हणजे shreekhand तर झालंच पाहिजे, पण हा पहा इतका मस्त घट्टसर चक्का घरच्या दह्यापासून कसा बरं बनवायचा. बरं, हा चक्का जरासुद्धा आंबट होत नाही, त्यामुळे यामध्ये आपल्याला जास्तीची साखरसुद्धा वापरावी लागत नाही. आणि या चक्क्यापासून इतकं मस्त क्रीमी असं मलाईदार shreekhand बनवण्याची एक साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. यामध्ये आपण चक्का बनवण्याची एक खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला कमीत कमी साखर वापरावी लागेल आणि इतकं छान मलाईदार क्रीमी टेक्स्चर असलेलं rajbhogshreekhand घरच्या घरी तयार करता येईल. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण 0.75 लिटर दूध अगदी मंद आचेवर गरम करायला ठेवलेलं आहे. मी घेतलेलं हे दूध फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता या दुधावर जी साय येते तीसुद्धा आपल्याला या दुधामध्येच मिसळून घ्यायची आहे आणि दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. दूध उकळायला लागल्यापासून 6 ते 7 मिनटं दूध चांगलं मंद आचेवर उकळू द्यायचं आहे आणि आलेली साय तसेच कडेला लागलेली सगळी साय या दुधामध्ये मिसळून घ्यायची. असं केलं म्हणजे काय होतं तर आपल्या श्रीखंडाला छान क्रीमी टेक्स्चर येतं. दूध साधारण एक 5-7 मिनटं तरी हे असं चांगलं उकळून घेतलं की हे असं कोमट होईपर्यंत अधेमध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे दुधाला साय येत नाही. आता दूध व्यवस्थित कोमट झालेलं आहे. मी पातेल्याला हात लावतीये तर मला अजिबात चटका लागत नाहीये. तसेच जरी आपण यामध्ये बोट बुडवलं तरीसुद्धा बोटाला चटका लागला नाही पाहिजे, असं इतकं कोमट दूध असायला हवं. आता काय करायचं, त्याला विरजण लावायचं. बघा, असं इतकं मस्त वडीसारखं घट्टसर असलेलं दही मी 1 चमचा इतकं घेतलेलं आहे. बघा, या दह्याला जरासुद्धा पाणी सुटत नाहीये. हे मी घरीच तयार केलेलं दही आहे. या पद्धतीचं जर तुम्हाला दही कसं करायचं हे पाहायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे घेतलेलं 1 चमचा दही चांगलं असं मी या वाटीमध्ये घेऊन फेटून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण यामध्ये दूध घालूयात आणि पुन्हा एकदा चांगलं हे असं फेटून घेऊयात, म्हणजे दह्यामधल्या सगळ्या गाठी मोडल्या जातात आणि मस्त दही हे असं क्रीमसारखं तयार होतं. आणि जे आपण दही तयार करणार आहोत ते सुद्धा अगदी मस्त तयार होतं. साधारण 1 चमचाभर मी दही यामध्ये घातलं आणि थोडंसं दही शिल्लक ठेवलेलं आहे. 0.75 लिटर दुधासाठी 1 चमचा दही हे प्रमाण अगदी पुरेसं आहे. विरजणासाठी आपण जे दही लावतो ते मात्र आंबट नको, म्हणजे आपलं तयार होणारं दहीसुद्धा आंबट होत नाही. आता हे चांगलं असं मिसळून घेतलं, त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण एक 4 ते 5 तास तरी हे पातेलं असं एका ठिकाणी व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे की जिथे आपण सारखं सारखं त्याला उचलून बाजूला ठेवणार नाही आणि याचं झाकणसुद्धा उघडणार नाही. हे असं आपण 4 तास ठेवून देऊयात बाजूला. 4 तासानंतर मी हे पातेलं साधारण अर्धा पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवलं. बघा, आता मस्त दही हे सेट झालेलं आहे.
मी तुम्हाला पातेलं उलटंसुद्धा करून दाखवते. बघा, दही जरासुद्धा पडत नाहीये, इतकं मस्त घट्टसर हे आपलं दही बनवून तयार झालेलं आहे. मी तुम्हाला यामधलं दहीसुद्धा काढून दाखवते. अगदी सुरीने सुद्धा कापता येईल आणि वड्या पडतील इतकं मस्त हे असं घट्टसर दही तयार झालं आहे. आता काय करायचं तर हे सगळं दही आपण एका कापडामध्ये बांधून ठेवणार आहोत आणि त्यापासून चक्का तयार करणार आहोत. तर एक मी भांडं घेतलं आहे, त्यावर ही अशी जाळी ठेवायची आणि एखादं सुती कापड हे असं घ्यायचं आहे. मी इथे रुमाल घेतलेला आहे आणि हे सगळं जे दही तयार झालेलं आहे ते आपण या कापडामध्ये काढून आपल्याला याची पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. बघा, दह्याला अजिबात पाणी सुटलं नाही आहे आणि मस्त वडीसारखं आपलं हे दही तयार झालं होतं, कारण आपण घेतलेलं दूध फुल फॅट क्रीम होतं, तसेच ते आपण थोडा वेळ आटवूनसुद्धा घेतलं होतं. आता ही पुरचुंडी अशी आपल्याला चांगली दाबून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये जे जास्तीचं पाणी असतं ना ते सगळं असं निघून जातं आणि आपला चक्का लवकरात लवकर घट्टसर होतो. हे बघा, मी आता जेवढं शक्य होईल तेवढं सगळं पाणी यामधून काढून घेत आहे. हळूहळू हळूहळू दाब द्यायचा आणि हे असं जेवढं शक्य होईल तसं हे पाणी आपण काढून घ्यायचं आहे. आता काय करायची, ही पुरचुंडी अगदी घट्टसर अशी पिळून घ्यायची आणि यावरती एखादी प्लेट ठेवायची आहे आणि त्यावर काहीतरी जड वस्तू अशी ठेवून द्यायची. मी इथे खलबत्ता, दगडी खलबत्ता यावरती ठेवून घेतलेला आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी असतं ते सगळं यामधून निघून जाईल. साधारण एक 10 ते 15 मिनिटंच मी हे असं ठेवलं होतं. आता हे आपण काढून घेऊयात. जास्त वेळसुद्धा आपल्याला चक्का असा ठेवायचा नाही आहे, नाहीतर चक्का बराचसा आंबट होतो आणि मग आपल्याला यामध्ये खूप सारी साखर मिसळायला लागते. आपण कमीत कमी साखर वापरून आजचं shreekhand तयार करणार आहोत, त्यामुळे हे आपल्याला थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागेल. आता हे मी जेवढं शक्य आहे तेवढं एकदा हे चांगलं पिळून घेतलं, कारण वजन ठेवल्यामुळे काय होतं, बराच वेळ लागतो आणि तेवढ्या वेळामध्ये चक्का आंबट होतो, त्यामुळे हाताने शक्य होईल तेवढं हे पिळून घ्यायचं आहे. ही पुरचुंडी उघडल्यानंतर बघा काय निदर्शनास आलं, तर कडेला जो चक्का असतो तो घट्टसर असतो आणि मधला चक्का आहे तो अगदीच ओलसर आहे. याचाच अर्थ काय, तर कडेचा चक्का घट्ट होतो आणि मधला ओलसर राहतो, म्हणून आपल्याला हे चांगलं असं पुन्हा मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे मधला चक्का कडेला जाईल आणि कडेचा चक्का मध्ये येईल आणि पुन्हा आपल्याला पुरचुंडी याची बांधून घ्यायची आणि पुन्हा हे चांगलं असं पिळून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, तर चक्का आपला अगदी मस्त घट्टसर तयार होतो, जरासुद्धा पातळ होत नाही. बऱ्याच जणांची काय तक्रार असते की घरी जो चक्का आपण तयार करतो तो खूप पातळ होतो आणि त्यामुळे shreekhand अगदीच पातळ तयार होतो. म्हणून ही पद्धत तुम्ही एकदा तरी करून पहा. प्रत्येक वेळी काय करायचं, हे असं पिळून घ्यायचं. बघा, मगाशी यातलं पाणी निघत नव्हतं, पण मी पुन्हा हे दही असं थोडंसं सारखं केलं आणि पुन्हा हे पिळून घेते तर भरपूर असं यामधलं पाणी निघून येते. म्हणजे मधलं जे दही असेल ते आपण कडेला करतोय आणि कडेचं दही मध्ये घेतल्यामुळे भरपूर असं पाणी निघून येतं. याच पद्धतीने मी आता सारखं एक 7-8 वेळा तरी हे असं करून घेणार आहे की जेणेकरून आपला चक्का अगदीच घट्टसर तयार होईल. बघा आता पाणी अगदी निघेन असं झालंय, फार असं थेंब थेंब पडतंय. इतकं असं घट्टसर हे पिळून घेतलं की आपला चक्का तयार झालं असं समजावं. मी साधारण एक मला 15 ते 20 मिनटं हेच अशी सारखी मी प्रक्रिया केली. पुरचुंडी प्रत्येक वेळी उघडली, प्रत्येक वेळी दही असं सारखं केलं आणि पुन्हा ही पुरचुंडी बांधून असं पिळून घेतलं. असं केल्यामुळे बघा अगदी कमीत कमी वेळेमध्ये हा चक्का बनवून तयार झाला. तसेच हा चक्का आंबटसुद्धा झाला नाही. चक्का आंबट झाला नाही म्हणून आपल्याला यामध्ये साखरसुद्धा अगदी कमीत कमी वापरावी लागेल. कडेला लागलेलं हे सगळा चक्का असा सुरीने किंवा उलथण्याने असं काढून घ्यायचा, म्हणजे सगळा चक्का निघून येतो. आणि बघा किती घट्टसर आपला चक्का बनवून तयार झाला आहे. जरासुद्धा हा चक्का आंबट झाला नाही. आपण तासनतास हा चक्का जेव्हा लटकवून ठेवतो किंवा असं ओझं देऊन त्यावर ठेवतो त्यावेळेस ना चक्का बराच वेळ राहिल्यामुळे तो आंबट होतो आणि आपल्याला खूप जास्तीची साखर यामध्ये वापरावी लागते. आता या चक्क्यापासून किती पाणी निघालेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हा बघा इतकं पाणी यामधून निघालेलं आहे. तसेच या चक्क्याचं आपण वजनसुद्धा करून पाहू, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की 0.75 लिटर दुधापासून आपला किती चक्का तयार झाला आहे. बरोबर 176 ग्रॅम इतका आपला हा चक्का बनवून तयार झालेला आहे. साधारणपणे आपल्याला काय करावं लागतं तर जेवढा चक्का आहे तेवढीच आपल्याला साखर वापरावी लागते, पण आपण अगदी कमीत कमी साखर वापरणार आहोत. इथे 1 कप इतकं हा चक्का आहे. हा चक्का जरासुद्धा आंबट नसल्यामुळे आपण याच्या पावपट इतकी साखर वापरणार आहोत. हा चक्का आपण झटपट तयार केला आहे, खूप वेळ याला ठेवलेला नाही. जेवढं आपण जास्त वेळ दही पुरचुंडीमध्ये बांधून ठेवतो तेवढं जास्त ते आंबट होतं आणि तेवढी जास्त प्रमाणात आपल्याला साखर मिसळावी लागते. त्यामुळे हे shreekhand आजचं आपलं अगदी हेल्दी होणार आहे, कारण आपण कमीत कमी साखर वापरून तयार करतोय. आता आम्ही एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण पाव कप इतकं साखर घेतलेली आहे आणि जर टेबलस्पूनने पाहिलं तर बरोबर 4 टेबलस्पून इतकी आपण यामध्ये साखर घालणार आहोत. मी बरोबर 4 टेबलस्पून साखर घातली, पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि याची आपल्याला पिठी साखर तयार करून घ्यायची आहे. आता ही सगळी साखर आपण यामध्ये वापरणार आहोत, पण जर तुम्हाला साखरेचं प्रमाण हवं असेल म्हणजे पिठी साखरेचं, तर बरोबर 4 जर टेबलस्पून साखर असेल आपली तर त्यापासून 5 टेबलस्पून इतकी ही पिठी साखर तयार होते. बघा हा चौथा चमचा आणि साधारण 1 चमचाभर ही आपली पुन्हा साखर यामध्ये उरलेली आहे, तीसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. म्हणजे पिठी साखर वापरणार असाल तर 5 चमचे आणि साधी साखर वापरणार असाल तर 4 चमचे.
आता ही साखर आणि हा चक्का एकत्रितपणे हा असा या एखाद्या चाळणीने गाळून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, अजिबात लहान लहानसुद्धा गुठळ्या यामध्ये राहत नाही आणि छान असं क्रीमी टेक्स्चर आपल्या या श्रीखंडाला येतं. हे आता आपलं बेसिक श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. यापासून तुम्ही आम्रखंड, केशर पिस्ता श्रीखंड किंवा फ्रूटखंड कोणतेही श्रीखंडाचे प्रकार तयार करू शकता. आता इथे मी साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून दुधामध्ये काही केशराच्या काड्या भिजायला घातल्या होत्या. असं हे केशराचं दूध यामध्ये मिसळलेलं आहे. केशराचं हे दूध मिसळल्यामुळे काय होतं, रंगही सुरेख येतो आपल्या श्रीखंडाला, तसेच केशराचा स्वादही खूप छान येतो. त्यामुळे हे असं मी साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून दूध यामध्ये मिसळलं आहे. हे दूध असं मिसळून मग एकत्रितपणे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे श्रीखंडाला रंगही सुरेख येईल, तसेच क्रीमी टेक्स्चर येतं. जेवढं आपण हे चांगलं फेटतो तेवढं क्रीमी टेक्स्चर येतं. बघा, श्रीखंड जरासुद्धा पातळ झालेलं नाही आहे आणि चमच्यावरून खालीसुद्धा पडत नाही आहे. अगदी आपण विकत आणतो तसं हे आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. हे चांगलं आता फेटून घेतलेलं आहे. मी आज राजभोग श्रीखंड तयार करते आहे, त्याकरता मी काही ड्रायफ्रूट्सचे काप यामध्ये घालणार आहे. मी इथे 2 अक्रोडाचे बारीक काप केलेले आहेत, त्याचबरोबर 4 बदामाचे बारीक काप, 4 काजूचे बारीक काप करून घेतलेत आणि 4 पिस्ते घेतले होते, त्यांचेसुद्धा बारीक काप केलेले आहेत. सगळे ड्रायफ्रूट्स मी यामध्ये घातले आणि पिस्ते मात्र गार्निशिंगसाठी ठेवून दिलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल. आता हे चांगलं असं मिनिट 2 मिनिट फेटून घ्यायचं आहे. बघा, मी चांगलं असं 2-3 मिनटं हे सतत असं फेटत होते, त्यामुळे बघा याला छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि चमकही खूप मस्त येते. त्यामुळे हे असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे असं फेटलं की मग आता आपण हे आपलं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करूयात. सर्व करण्या अगोदर थोडा वेळ हे श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते छान थंडगारही होतं आणि सेटही होतं. पण मी इथे जरासुद्धा हे फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही आहे. अगदी मस्त क्रीमी टेक्स्चर असलेलं हे श्रीखंड आपण सर्व करणार आहोत. यावरती केशर आणि काही पिस्त्याचे काप घालून सजावट करायची आहे. आपलं राजभोग श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.